हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आपण आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी अनेक प्रकारचे व्रत करत असतो. त्यापैकीच एक व्रत ज्याची आपण वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो ते व्रत म्हणजे वटसावित्री पौर्णिमेचं व्रत. हरतालिकेचं जे व्रत असतं ते लग्नाच्या आधीपासूनच केलं जातं, परंतु वटसावित्री पौर्णिमेचं जे व्रत आहे ते लग्नानंतरच सुरू केलं जातं. लग्न झालं की त्यानंतर पहिल्या वर्षापासून वटपौर्णिमेचं व्रत हे केलं जातं. तर यावर्षी देखील बऱ्याच अशा नवविवाहित स्त्रिया असतील की ज्या यंदा आपली पहिली वटपौर्णिमा साजरी करणार असतील, त्यामुळे त्यांच्यासाठी यावर्षीची वटपौर्णिमा खूप खास असणार आहे. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या महिला पहिल्यांदा वटपौर्णिमेचं व्रत करणार आहे त्यांच्यासाठी काही माहिती बघणार आहोत. वटपौर्णिमेची पूजा कशी करायची, त्यासाठी कोणतं साहित्य वापरायचं, उपवासासाठी काय खायचं याची माहिती बऱ्याच नववधूंना नसणार आहे. तर आजचा व्हिडिओ खास त्यांच्यासाठीच आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप प्रकारचे सण, उत्सव, व्रतवैकल्य मोठ्या आनंदाने, उत्साहाने साजरे केले जातात. प्रत्येक सणामागे, प्रत्येक व्रतामागे काही ना काहीतरी कहाणी दडलेलीच आहे. प्रत्येक महिन्यामध्ये कोणता ना कोणता सण आपण आवर्जून साजरा करतो. प्रत्येक महिन्यातील जो सण असतो तो कोणत्या ना कोणत्या तरी देवी देवतांना समर्पित देखील आहे. त्यामुळेच प्रत्येक सणाचे, प्रत्येक व्रताचं काहीतरी महत्त्व हे वेगळं आहे. एक खास वैशिष्ट्य त्या सणाचं असतं. याच सणांमधला एक सण म्हणजे वटपौर्णिमेचा सण. दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटपौर्णिमेचा सण आपण साजरा करतो. या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी व्रत देखील करत असतात. सुवासिनी स्त्री जी असते ती आपल्या पतीच्या दीर्घ आणि निरोगी आयुष्यासाठी पूजापाठ करते, व्रत करते. बऱ्याच ज्या नवविवाहित आहेत त्या नवविवाहित महिला यंदा आपली पहिली वटपौर्णिमा साजरी करणार आहे. त्यामुळेच वटपौर्णिमेचा दिवस त्यांच्यासाठी खास असणार आहे आणि हा दिवस अधिकच खास बनवण्यासाठी, सोपा बनवण्यासाठी आपण आजच्या व्हिडिओमध्ये वटपौर्णिमेची पूजाविधी आणि कोणकोणतं साहित्य वटपौर्णिमेसाठी लागतं याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. वर्षभरात आपण खूप प्रकारचे सण, व्रत करत असतो, पण त्यांची दरवर्षीची तिथी, महिना हा ठरलेला असतो. ज्याप्रमाणे श्रावण महिन्यात आपण हरतालिकेचं व्रत करतो, त्याचप्रमाणे वटपौर्णिमेचं व्रत देखील हे ज्येष्ठ महिन्यातच केलं जातं. तर हिंदू शास्त्रानुसार ज्येष्ठ महिन्यात जी पौर्णिमा असते त्यालाच वटपौर्णिमा असं म्हटलं जातं. विवाहित स्त्रियांच्या आयुष्यात वटपौर्णिमेच्या या व्रताचं किंवा एक तो सणच असतो, त्या सणाचं खूप महत्त्व आहे, प्रचंड महत्त्व आहे. या दिवशी स्त्रिया अतिशय सुंदर असा साजशृंगार करत असतात, छानपैकी त्या तयार होतात, 16 शृंगार त्या करत असतात. त्यामुळेच या दिवशी साजशृंगार करायला भेटतो. त्यामुळेच वर्षभर स्त्रिया वटपौर्णिमेची मोठ्या आतुरतेने वाट बघत असतात. नव्या नवरीसारखं, नववधूसारखं महिला या दिवशी शृंगार करतात आणि आपल्या पतीच्या दीर्घ आणि निरोगी आयुष्याची प्रार्थना त्या करत असतात.
या सणाचं खास वैशिष्ट्य म्हणजे महिला या दिवशी मनोभावाने वडाच्या झाडाची पूजा करतात, त्या वटवृक्षाला प्रदक्षिणा घालतात. हिंदू मान्यतेनुसार वटपौर्णिमेची अशी एक कहाणी आहे की याच झाडाखाली, वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला जीवदान दिले होते. अध्यात्मात सत्यवान सावित्रीची ही कथा फारच प्रसिद्ध आहे. सत्यवान सावित्रीची वटपौर्णिमेची कहाणी तुम्ही ऐकलेली असेलच. तर शास्त्रानुसार 3 दिवस वटपौर्णिमेचं व्रत जर केलं, उपवास जर केलं तर त्याचं दुप्पट फळ मिळतं असं सांगितलं जातं. परंतु आपल्याला ते 3 दिवसाचं व्रत करणं शक्य नसतं, म्हणूनच आपण वटपौर्णिमेच्या दिवशीच व्रत करून आपल्या अखंडित सौभाग्याची प्रार्थना करत असतो. यावर्षी म्हणजेच वर्ष 2025मध्ये 10 जूनला वटपौर्णिमा महाराष्ट्रामध्ये साजरी केली जाणार आहे. या दिवशी मराठमोळ्या सौभाग्याच्या थाटात आपल्याला नटून थटून वटपौर्णिमेची पूजा करायची आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी महिला छानपैकी तयार होऊन आपल्या मराठमोळ्या शृंगार करून नटून थटून एकत्र जमतात, वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालतात आणि त्याची मनोभावी पूजा देखील करत असतात. तर हिंदू शास्त्रानुसार वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीनही देवतांचा वास असतो. त्यामुळेच आपण वटपौर्णिमेच्या दिवशी या झाडाचं पूजन केलं तर या देवतांचा आशीर्वाद पती आणि पत्नी दोघांनाही लाभत असतो. देवतांच्या आशीर्वादाने त्यांच्या वैवाहिक आयुष्यात सुखसमृद्धी आणि आनंद प्राप्त होत असतो.
पौर्णिमेच्या दिवशी आपण वटवृक्षाची पूजा करतो, त्या साहित्याची आवश्यकता असते. शक्य झालं तर आपल्याला सावित्री आणि सत्यवानाची मूर्ती पाहिजे असते. त्यानंतर धूप, दीप, उदबत्ती, साजूक तूप, 5 प्रकारची फळं, उदाहरणार्थ आंबा, केळी, सफरचंद, चिक्कू असे आपल्याला 5 प्रकारची फळं लागणार आहेत. फुले, दिवा, अक्षता, हळद कुंकू. वडाला गुंडाळण्यासाठी आपल्याला पांढरा मोठा सुती धागा लागणार आहे. पाणी भरलेला एक कलश लागणार आहे. पंचामृत लागणार आहे. हिरव्या बांगड्या, शेंदूर, एक गळसरी म्हणजे आपल्याला काळे पोथीचा थोडेसे मणी लागणार आहे, अत्तर, कापूर, पूजेसाठी वस्त्र आणि शृंगार साहित्य. मग शृंगार साहित्यात आपल्याला हेच असतं, हिरव्या बांगड्या असतात, काळ्या मण्याची सर असते, असं आपल्याला शृंगार साहित्य देखील लागणार आहे. त्यानंतर विड्याची पानं, सुपारी, 1 रुपयाची नाणे, गुळखोबऱ्याचा नैवेद्य, दुर्वा, गहू इत्यादी साहित्य आपल्याला पूजासाठी लागणार आहे. आता पूजा कशी करायची तर सकाळी लवकर उठायचं, स्वच्छतेची कामं आटपून घ्यायची, नित्यकर्म उरकून घ्यायची, त्यानंतर शुद्ध स्नान करायचं, त्यानंतर नवीन साडी आपल्याला परिधान करायची आहे. शक्यतो हिरव्या किंवा लाल रंगाची आपल्याला नवीन काठपदराची पैठणी आपल्याला परिधान करायची आहे. लग्नानंतर पहिल्या वटपौर्णिमेला त्या नववधूला नवीन साडी घेतली जाते.
वैदिक शास्त्राचा जर अभ्यास केला तर त्यानुसार कोणतीही पूजा असेल ती जर आपण योग्य विधीने आणि नियमाने केली तर त्याचा विशेष लाभ आपल्याला मिळत असतो. त्यामुळेच स्त्रियांनी वटपौर्णिमेची पूजा देखील अतिशय योग्यरित्या करायला हवी. हे सर्व साहित्य शृंगार करून आपल्याला हे सर्व साहित्य एका पूजेच्या ताटामध्ये भरून वटवृक्षाजवळ जायचं आहे. तिथे जाऊन सर्वप्रथम आपल्याला सुपारीच्या साहाय्याने श्री गणेशाची स्थापना करायची आहे. नंतर त्यावर अक्षता आणि हळद कुंकू अर्पण करायचं आहे. तिथे फूल देखील अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पाची पूजा करून झाली की त्यानंतर आपल्याला
विड्याच्या पानावरती नाणं ठेवून त्यावरती परत एका सुपारीची स्थापना करायची आहे. माता पार्वतीची स्थापना आपण ती करायची आहे आणि तिची हळद कुंकू अक्षता वाहून पूजा करायची आणि ओटी भरण्याचं जे साहित्य असतं ते आपल्याला त्या सुपारीला अर्पण करायचं आहे. पांढरं कापसाचं जे वस्त्र आहे ते देखील आपल्याला तिथे अर्पण करून घ्यायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही पूजा सुरुवात कराल त्यावेळेसच तुम्हाला दीप प्रज्वलन करून घ्यायचं आहे. नंतर वटवृक्षाला जल अर्पण करायचं आहे आणि 7 वेळेस आपल्याला प्रदक्षिणा मारायची आहे. जो तुम्ही सुती दोऱ्याचा जो बंडल आणलेला असतो त्याची गाठ आपल्याला तिथे वडाच्या झाडाला अगोदर सूत गुंडाळलेलं असतं तिथे मारून घ्यायची आणि 7 वेळेस आपल्याला तो धागा गुंडाळायचा आहे. नंतर वटवृक्षाला पंचामृत, नाणी, फुलं आणि 5 जी फळं असतात ती अर्पण करायची आहे. वटवृक्षाला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे, गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे, आंबा आवर्जून अर्पण करायचा आहे. आणि त्याच वेळेस तिथे पूजासाठी ज्या विवाहित महिला असतात त्यांची आपल्याला हळद कुंकू लावून ओटी देखील भरायची आहे. त्यासाठी आपण गहू आणलेले असतात, त्या गव्हाचा वापर करून, फळांचा वापर करून आपल्याला त्या महिलांची ओटी भरून घ्यायची आहे. आणि ओटी भरून झाल्यानंतर सावित्रीच्या कथेचं पठण देखील आपल्याला करायचं आहे. अशा प्रकारे ही वटवृक्षाची पूजा आपल्याला करायची असते. वटवृक्षाची पूजा झाल्यानंतर आपल्याला उपवासाचे पदार्थ खायचे असतात. तर बऱ्याच महिला निर्जल उपवास या दिवशी करत असतात, पण नवविवाहित ज्या महिला असतील त्यांना उपवासाला काय खायचं हे माहीत नसतं. काहींना निर्जल उपवास करणं शक्य नसतं. तर या दिवशी नेमकं काय खायचं ते आपण जाणून घेऊया. आपण जर पूर्णपणे उपाशी राहिलो तर आपल्याला मळमळणे, आंबटपणा, विकनेस यांच्यासारख्या समस्यांना सामोरं जावं लागतं. त्यामुळे उपवासाला आपण काहीतरी खायला पाहिजे. साबुदाणा एके साबुदाणा असं नाही करायचं. एकादशी आणि दुप्पट खाशी ही उपवासाबद्दल वापरली जाणारी म्हण अगदी तंतोतंत पटणार आहे. त्यामुळे उपवासाच्या दिवशी आपल्याला रोजच्या जेवणापेक्षा जास्त जेवायचं नसतं. तर या दिवशी आपण साबुदाण्याची खिचडी, वडे, थालीपीठ हे नेहमीच खातो.
ते तुम्ही खाऊ शकता किंवा त्याऐवजी तुम्ही राजगिरा खाऊ शकता, राजगिऱ्याची खीर बनवू शकता, फळे खाऊ शकता. फलाहार देखील उपवासासाठी उत्तम असतो, दूध घेऊ शकता. आणखी जे उपवासाचे पदार्थ असतात, वेपर्स असतात, त्यांचा वापर करून तुम्ही वटपौर्णिमेचा उपवास करू शकता. आणि त्यानंतर वटपौर्णिमेचा उपवास सोडण्याचा जो मुहूर्त असतो त्या मुहूर्तावरती आपण उपवास सोडायचा असतो. तर अशा प्रकारे वटपौर्णिमेचं व्रत आपल्याला करायचं असतं. तर मंडळी, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तुमच्या ज्या नवीन मैत्रिणी ज्यांचं यावर्षी पहिलं वटपौर्णिमेचं व्रत असणार आहे त्यांच्याकडे नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.